नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मोफत आरोग्य शिबिर आयोजक माननीय श्री राजू सलाते व सेवा सदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येत आहे. या शिबिरामध्ये चिकनगुनिया व डेंग्यूचे पेशंट तपासले जाणार आहेत, मोफत औषध उपचार केले जाणार आहेत आणि बी पी, शुगर, रक्तातील शुगर, डोळे तपासणी तसेच गरज पडल्यास ई सी जी व इतर तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत. तसेच शासकीय योजनेतून होणारे ऑपरेशन याबद्दल माहिती मिळेल. तरी विजयनगरमधील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. ठिकाण विजयनगर जिल्हा परिषद शाळा, म्हैसाळ रेल्वे स्टेशन. वेळ सकाळी नऊ ते तीन. आयोजक माननीय श्री राजू सलाते मित्रमंडळ विजयनगर, आर एस ग्रुप विजयनगर.